काळजाचं पाणी करणारा हा व्हिडिओ आहे पाकिस्तानाच्या गोळीबाराला तोंड देत शहीद झालेल्या झुंजार जवानाच्या आईचा. काळजाचा तुकडा गमावलेल्या या आईचं दुःख सर्वांच्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. मुलगा सीमेवरती लढताना शहीद झाल्याची बातमी कळल्यानंतर त्याच्या आईच्या मनाची झालेली अवस्था पाहून अंगावरती काटा येतोय. पाकिस्तानाने आठ तारखेला रात्री केलेल्या गोळीबाराला या तरुण भारतीय जवानाने मोठ्या धाडसाने तोंड दिलं. यामध्ये मुरली नाईकने पाच पाकिस्तान्यांचा खात्मा देखील केला. पण आपल्या जीवाची पर्वा न करता भारताच्या रक्षणासाठी तो पाकिस्तानाच्या सैन्याशी लढत राहिला. सीमेवरती लढताना आणि आपल्या प्राणाची पर्वा न करता आणि भारताच्या संरक्षणासाठी लढतानाच शहीद झालेल्या या जवानाचं नाव आहे मुरली नाईक. मुरली कुटुंब हे मुंबईमधील घाटकोपरमधील कामराजनगर येथे राहायला होतं. तिथेच आई वडिलांनी मुरलीला लहानसं मोठं केलं. पण तेथील लोकांनी या कुटुंबाबद्दल जे सांगितलं ते ऐकून आपल्या काळजाचे तुकडे होतील. मुरलीच्या आईवडिलांनी मुंबईच्या घाटकोपरमध्ये राहून रात्रंदिवस कष्ट केले. आईने मुरलीच्या शिक्षणासाठी इतरांच्या घरी धुणे भांड्याचे कामही केले. ही सर्व माहिती त्यांच्या शेजारी राहणाऱ्या लोकांनीच दिली. आता मुरली नाईक आम्हाला कधीच दिसणार नाही याच्यावरती विश्वास त्यांच्या शेजारी राहणाऱ्या लोकांना देखील होत नाही. एवढंच काय, एकुलता एक असलेल्या मुरलीने जेव्हा आर्मीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा सुरुवातीला आईवडिलांचा त्याचा तो निर्णय आवडला नव्हता. पण देशसेवा करण्याची इच्छा आणि त्याच्या कष्टाने मिळवलेली आर्मीची नोकरी यामुळे मुरलीच्या आईवडिलांची छाती आनंदाने फुलून गेली होती. असंही शेजारी सांगायला विसरले नाहीत. मुलगा भारतीय सैन्य दलामध्ये नोकरीला लागला म्हणून त्याच्या घरामधील आईवडील आनंदित झाले होते. मात्र जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या गोळीबारामध्ये मुरलीने दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. यामध्ये मुरलीने पाच दहशतवाद्यांचा खात्मा केला. मुरली नाईकला गोळी लागली तरी देखील दहशतवाद्यांना उत्तर देत होते. पण दहशतवाद्याशी लढत असताना मुरली नाईकला वीरमरण आलं. मूळच्या आंध्र प्रदेशमधील श्री सत्यसाई जिल्ह्यातील एका लहानशा खेड्यातील मुरली यांचं कुटुंब. पण कामानिमित्त मुरलीचे आईवडील मुंबईतील घाटकोपरमधील कामराजनगर येथे राहण्यासाठी आले होते. मुंबईमध्ये मिळेल ते आईवडिलांनी काम केलं, पण एकुलत्या एक मुलाला शिकवलं. मुरली फक्त अवघ्या सत्तावीस वर्षाचाच होता. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांना उत्तर देण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूरच्या मार्फत पाकिस्तानमध्ये जे काही दहशतवाद्यांचे अड्डे आहेत, ज्या ठिकाणी दहशतवादी लपलेत ते सर्व ठिकाणं उद्ध्वस्त केली. भारताने हा हल्ला फक्त दहशतवाद्यांच्या ठिकाणावरती केला होता, तरी देखील पाकिस्तानला मिरची लागली. पाकिस्तान याच्यावरती उत्तर देणार भारताला याची जाणीव होती. त्यामुळे अगोदरच भारताने तयारी करून ठेवली होती. सात तारखेला रात्री पाकिस्तानाने भारताच्या वेगवेगळ्या पंधरा ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण भारताचं S four hundred missile defence system या सुदर्शन चक्राने पाकिस्तानाने मध्यरात्री जे काही ड्रोन भारतामध्ये पाठवले होते ते सर्व या मिसाईलने उद्ध्वस्त केली. तसेच जम्मू काश्मीरमध्ये देखील त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि यामध्येच मुरली नाईकची ड्युटी जम्मू काश्मीर या ठिकाणी लागली होती. त्यामुळे सर्वत्रच युद्धाची परिस्थिती निर्माण झाल्यासारखं वातावरण झालं आणि त्यामध्येच दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरच्या सीमेवरती तैनात असलेल्या जवानावरती गोळीबार केला आणि यालाच प्रतिउत्तर ड्युटीवरती असलेल्या मुरली नाईकने दिलं. स्वतः आर्मीने ट्विटरवरती पोस्ट करून सांगितलं आहे, बऱ्याचशा न्यूज चॅनल खोट्या बातम्या देत आहे. भारताने पाकिस्तानवरती कब्जा केला, भारताने कराचीवरती कब्जा केला, भारताने इस्लामाबादमध्ये घुसून पूर्ण डिफेन्स सिस्टम उद्ध्वस्त केली. अशा बातम्या काही न्यूज चॅनल त्यांच्या टी आर पी वाढवण्यासाठी देत आहे. त्यामुळे अशा बातम्यांवरती विश्वास ठेवू नये हे खुद्द आर्मीने ट्विटरवरती पोस्ट करून सांगितलं. जोपर्यंत आर्मीच्या साईडनी कोणतीही ऑफिशियली बातमी येत नाही तोपर्यंत त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नये, कारण की अशा बातम्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं.